Gajanan कीर्तिकरांनी काल ठाकरे बंधू एकत्र येण्याची गरज व्यक्त केलेली होती. शिंदेंनीही एकत्र यावं असं त्यांनी म्हटलेलं होतं. मात्र त्यांचं मत वैयक्तिक आहे आणि ती पक्षाची भूमिका नाही असं रामदास कदमांनी स्पष्ट केलं.
ते एकत्र आले पाहिजेत ही इच्छा महाराष्ट्रातल्या असंख्य शिवसैनिकांची आहे. बाळासाहेबांच्या हयातीमध्ये सुद्धा त्यांना एकत्र करण्याचा त्यांनी कसोशीने प्रयत्न देखील केला होता. अत्यंत बाळासाहेबांची कडवट भव्य दिव्य शिवसेना या महाराष्ट्रात परत अवतरायची असेल तर eknath shinde सुद्धा ह्यांच्यासोबत आले पाहिजेत असं माझं प्रामाणिक मत आहे.
अच्छा, तुमचं म्हणणं आहे की raj thackeray, uddhav thackeray आणि एकनाथ शिंदेनी सुद्धा एकत्र यावं, म्हणजे तीन पक्ष एकत्र यावं.
नक्कीच, तरच ती शिवसेना खरी भक्कम दिसेल.
gajanan kirtikar साहेब जे बोलले ते त्यांचं वैयक्तिक मत आहे, ते पक्षाचं मत नाही. raj thackeray जाणं न जाणं त्यांचा विषय आहे, पण ज्यावेळेला आदित्य वरळीमध्ये उभा होता.